तर बघा काय जाहिरात, शिक्षक पाहिजेत मराठी व सेमी माध्यमासाठी. प्रेरणा शिक्षण संस्था थेरगाव या संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विभागात संस्था स्तरावर रिक्त पदे खालील पदे भरायची आहेत, ज्याच्यामध्ये इंग्रजी, मराठी आणि हिंदीसाठी पदं आहेत एकूण सात आणि शिक्षण पाहिजे B A, M A, B Ed. नंतर गणित विज्ञानच्या चार जागा आहेत, B S C B Ed. समाजशास्त्र तीन जागा, B A M M A B Ed तीन जागा. अकाउंट अर्थशास्त्र एक जागा आहे, एम कॉम बी एड. शारीरिक शिक्षण पी टीचे दोन जागा आहेत, B A M A B P Ed आणि सर्व विषयासाठी चार जागा, याच्यामध्ये S S C D Ed आवश्यक आहे. आता पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस मेला खालील पत्त्यावर आपले अर्ज पाठवायचे आहेत. आणि आता पत्ता बघा काय आहे, तर पत्ता आहे प्रेरणा शिक्षण संस्था, लक्ष्मणनगर, डांगे चौकाजवळ, थेरगाव, पुणे. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, हजरत सरकार नानिमा सोशल डासो संचलित सय्यद अब अबुला शाह मेमोरेबल उर्दू माध्यमिक शाळा, नळदुर्ग, तालुका तुळजापूर येथे शिक्षक पाहिजेत. आमच्या अल्पांक अल्पसंख्याक समाज संस्था उर्दू माध्यमिक विद्यालयात माध्यमिक शिक्षण सेवक पद पद शंभर टक्के अनुदान तत्वावर पुढीलप्रमाणे भरायचं आहे. आता माध्यमिक शिक्षण सेवक आहे, एक जागा आहे, विषय आहे भाषा, इतिहास आणि उर्दू भूगोल आणि शैक्षणिक पात्रता B A, B Ed, C C C E T, T E T पात्र, उर्दू शंभर टक्के अनुदानित. इच्छुक उमेदवारांनी सव्वीस मे रोजी सायंकाळी अकरा वाजता मूळ कागदपत्रासह मुलाखतीत हजर सरकार नानिमा संस्था तथा उर्दू माध्यमिक शाळेत हजर राहायचं आहे. बघा, अशा प्रकारे ह्या दोन संस्थे अनुदानित संस्थे जाहिराती आपण पाहिल्या. आपल्याला व्हिडिओ समजला असेल, आवडसेल तर लाईक करा आणि ह्या जाहिराती जर तुम्हाला इथं क्लिअर दिसत नसतील तर तुम्ही आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही जाहिराती पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.